नमस्कार मित्रांनो, आपण आता एका शेतामध्ये आहोत. त्या ठिकाणी वारूळ दिसत आहे. तर साधारणपणे वारूळ बांधण्याचं जे काम आहे ते निसर्गातला जो काही कीटक वर्गीय प्राणी आहे, मग त्याच्यामध्ये वाळवी नावाचा एक कीटक आहे आणि मुंग्या हा कीटक तर आपल्याला माहिती आहे. तर मुंग्या आणि वाळवी असे दोन्ही एकत्रितपणे अशी वारूळ तयार करण्याचं काम करतात. पण आपण अनेकदा अशी म्हण ऐकली असेल की आयत्या बिळात नागोबा, म्हणजे या वारुळामध्ये या कीटकांच्या किंवा मुंग्यांच्या किंवा वाळवीच्या या वारुळामध्ये काही काळासाठी पावसाळ्याच्या दिवसामध्ये त्या ठिकाणी साधारणतः नाग किंवा साप हे सुद्धा आश्रय घेतात आणि म्हणून त्यांना आयत्या बिळात नागोबा असं देखील म्हटलं जातं. तर आता या ठिकाणी या वाळवी किंवा जो काही मुंग्या आहे यांनी तयार केलेलं जे काही वारूळ आहे, तर ते हे वारूळ आपण पाहिलं तर साधारणतः 5, 5.5, 6 फुटापर्यंत हे वारूळ उंचावू शकतं. तर ते हे वारूळ साधारणतः एक 3-3.5 फुटापर्यंत आहे आणि जेवढं वारूळ हे उंच असतं तेवढंच वारूळ हे आतमध्ये देखील असतं. म्हणजे जर 3-3.5 फूट जर उंच आहे तर आतमध्ये सुद्धा हे त्या ठिकाणी वारूळ हे जमिनीखाली सुद्धा तेवढंच ते खोल असतं. तर आता हे वाळवी नावाचं कीटक आहे किंवा मुंग्या आहे, तर ही माती आता त्यांनी कुठून आणलेली आहे? तर या शेतामधून किंवा इकडच्या बाजूच्या शेतामधून ही त्या ठिकाणी माती त्यांनी आणलेली नाही. तर वाळवी नावाचा कीटक किंवा मुंग्या ज्या आहेत तर या जमिनीखाली त्या ठिकाणी जी काही माती आहे ती माती भुसभुशीत करतात. त्या ठिकाणी पाण्याचा देखील काही भाग असतो आणि मग हे वाळवी नावाचा कीटक किंवा मुंग्या ती माती आपल्या तोंडामध्ये आणतात. त्यांच्या तोंडामध्ये त्या ठिकाणी आम्लवर्गीय त्या ठिकाणी जो काही रसायन आहे किंवा त्याला आपण लाळ असं म्हणतो, ती लाळ असते. त्या लाळेमध्ये ही माती मिसळली जाते आणि ती अतिशय चिकट होते, चिवट होते आणि तीच माती ते वर वर आणतात आणि त्या ठिकाणी अशा प्रकारे जणू काही हे मुंग्यांचा वाळव्यांचा बंगला आहे असं म्हणतात आणि मग त्या ठिकाणी हे वारूळ ते बांधण्याचं काम करतात. तर आता साधारणपणे संशोधकांच्या मते हे जे काही वारूळ दिसतं या वारुळामध्ये किती मुंग्या असाव्यात किंवा त्या ठिकाणी वाळवी किती असाव्यात, तर संशोधकांचं असं मत आहे तर या एका वारुळामध्ये साधारणपणे 40 ते 45 लाख या त्या ठिकाणी मुंग्यांचं प्रमाण असतं किंवा वाळवी असते. म्हणजे साधारणपणे एक मुंग्यांचं वाळव्यांचं हे गावच आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही.
त्या ठिकाणी वाळवी आणि मुंग्या यांचं एक वसाहत या ठिकाणी आहे. आणि या वारुळामध्ये आपल्याला पहा असे वेगवेगळे कंपार्टमेंट दिसत, असे वेगवेगळे होल दिसतात. या ठिकाणी आपण जर सगळीकडे पाहिलं तर अशा दक्षिण बाजूला, उत्तर बाजूला त्या ठिकाणी असे त्यांचे कंपार्टमेंट आहे, असे छिद्र किंवा होल आपल्याला दिसतात. आणि वारूळ जेवढं उंच आहे तेवढंच ते जमिनीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी खाली असतं. आणि हे जे काही माती आहे अतिशय चिकट आहे, अतिशय चिवट आहे, जणू काही एखादं पक्क बांधकाम त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि जरी पावसाळ्याच्या दिवसामध्ये जरी पाऊस आला तर ते हे वारूळ या ठिकाणी पडत नाही किंवा त्या ठिकाणी ते ढासळलं जात नाही, कारण ते चिकट चिवट अशी माती आहे. आणि ही माती औषधी सुद्धा माती आहे. तर आपल्या या ठिकाणी पहा वाळवी दिसते आहे. या ठिकाणी काही होल आहेत, त्या ठिकाणी पहा आपल्याला वाळवी दिसते. वाळवी तर आहे पांढऱ्या रंगाची, पहा या कंपार्टमेंट मध्ये दिसते का वाळवी? पांढऱ्या रंगाची ही वाळवी असते, आपल्याला याच्यामध्ये ती दिसत आहे. काही ठिकाणी आपल्याला मुंग्या सुद्धा या दिसतात. तर आता 40 ते 45 लाख त्या ठिकाणी मुंग्या वाळवी याच्यामध्ये असू शकतात. मुंग्यांचा जणू काय हा एक बंगला आहे, एक वसाहत आहे. आता वाळवी आणि मुंग्या याच्यामध्ये सुद्धा त्यांचे प्रकार आहे. तर आता या वारुळामध्ये या ठिकाणी एक आतमध्ये एक राणी मुंगी आहे, साधारणपणे ती एक एवढ्या बोटभर जाडीची ती राणी मुंगी असते किंवा राणी वाळवी सुद्धा असते. आणि सगळ्या वाळवी तिचं संरक्षण करतात, तिला खाऊ पिऊ घालतात, चांगली जाडजूड करतात. आणि या राणी मुंगीचं किंवा राणी वाळवीचं काय काम असतं तर अंडी घालणे. आणि साधारणपणे एक राणी वाळवी किंवा एक राणी मुंगी ह्या वारुळामध्ये जे आहे ते एका दिवसामध्ये किती अंडी घालत असतील तर साधारणपणे 60,000 इतकं ते अंडी घालण्याचं काम करते. आणि या अंडेमधून पुन्हा वाळवी किंवा त्या ठिकाणी मुंग्या पुन्हा जन्माला हे येत असतात. आणि मग नर मादी आणि त्या ठिकाणी असणारा नर मुंगी किंवा नर वाळवी आहे किंवा मादी आहे यांचं मिलन होतं. आणि त्यानंतर जो नर आहे त्या नराला या वारुळामध्ये प्रवेश नसतो. त्याला एकतर त्या आतमध्ये असणाऱ्या मादी मुंग्या आहेत, वाळवी आहेत ते मारून टाकतात किंवा या वारुळाच्या बाहेर हुसकून देतात. आणि मग त्या ठिकाणी त्या मुंग्या किंवा वाळवी बाहेर आली त्याला पक्षी वगैरे ते खाऊन टाकतात. म्हणजे याच्यामध्ये नराला आतमध्ये प्रवेश नसतो, तो असा भटकत राहत असतो, मग पक्षी वगैरे त्याला खात असतात. आता वाळवी किंवा मुंग्यांचं हे जे वारुळ आहे, आपण संशोधकांचं असं म्हणणं आहे की 40 ते 45 लाख याच्यामध्ये मुंग्या आहेत, वाळव्या आहेत.
तर मग असे बा आपल्याला नर या ठिकाणी असणाऱ्या मुंग्या आहेत, तर हे भटकताना या ठिकाणी आपल्याला दिसतात, त्यांना काही या वारुळामध्ये प्रवेश नाही. आता या मुंग्यांचे आणि कीटक आणि मुंगी यांचे जे काही प्रकार आहे, तर यांचे सुद्धा प्रकार आहे. आपण पाहिलं की राणी मुंगी किंवा राणी त्या ठिकाणी असणारी वाळवी आहे. त्यानंतर कामगार मुंग्या असतात. आता कामगार मुंग्यांचं काय काम आहे, तर हे वारूळ बांधणं किंवा काही कारणास्तव हे वारूळ थोडंसं असं ढासळलं, इथे आपल्याला ढासळ दिसते, तर त्या कामगार मुंग्यांना, कामगार वाळवींना हे कळतं, ते लगेच बांधण्याचं ते काम करतात. त्यानंतर संरक्षक मुंग्या किंवा संरक्षक वाळवी सुद्धा त्याच्यामध्ये आहे. आता संरक्षक मुंग्यांचं त्या ठिकाणी काय काम असतं, तर या ठिकाणी आतमध्ये असणारे राणी मुंगी आहे, वाळवी आहे, तर त्या मुंग्यांचं संरक्षण करणं हे त्या संरक्षक मुंग्यांचं, संरक्षक वाळवींचं काम असतं. म्हणजे त्या प्रत्येकाची कामं ही ठरलेली आहे. राणी मुंगीचं काम अंडी घालणे, प्रजनन करणे आहे. कामगार मुंग्यांचं काम काय, वारूळ बांधणे, त्याचं रक्त किंवा संरक्षक मुंग्यांचं काम काय की संरक्षण करणे हे काम असतं. आता आपण पाहतो की या वारुळामध्ये या ठिकाणी तापमान हे किती असतं. जर साधारणपणे बाहेरचं तापमान हे जर 40-45 अंश सेल्सिअस असेल, तर या वारुळातलं तापमान हे किती असतं, तर 20 ते 22 सेल्सिअस या इथलं तापमान असतं. म्हणजे अतिशय तिथलं तापमान राखलेलं असतं. तर आता हे तापमान इतकं कमी का असतं, तर पहाटेच्या वेळची जी गार हवा आहे, थंड हवा आहे, ती या वारुळाच्या कंपार्टमेंटमधून, या छिद्रांमधून आतमध्ये जात असते. म्हणजे वारुळ पूर्ण त्या ठिकाणी थंड हवेने हे भरलेलं असतं. आणि मग ही पहाटेच्या वेळी असणारी थंड हवा या वारुळामध्ये भरली जाते. आणि मग हवा जसजशी तापायला सुरुवात होत तशी हवा या वारुळाच्या छिद्रांच्या मधून बाहेर येत असते. तर साधारणपणे 20 ते 22 सेल्सिअस इतकं फक्त हे काय असतं, या वारुळाचं तापमान असतं, ते थंड असं राखलेलं असतं. कितीही पाऊस झाला, काही झालं तरी हे वारूळ ढासळत नाही, कारण ते तितकं चिकट असतं, चिवट असतं. त्यानंतर आपण जर पाहिलं तर या वारुळामध्ये पावसाळ्या दिवसामध्ये नाग, साप हे सुद्धा काय करत असतात, आश्रय हे घेत असतात, कारण त्यांना बाहेर जर जागा नसेल. आणि मग पावसाळ्यामध्ये साधारणतः श्रावण महिन्यामध्ये आपण नागपंचमीचा सण हा साजरा करतो. आणि आपल्याला असं वाटतं की हे जे काही वारूळ आहे नागांचं आहे, सापांचं आहे आणि नागांचं घर आहे, परंतु हे काही वारूळ सापांचं किंवा नागांचं नसतं, तर हे वाळवी किंवा मुंग्यांचं हे वारूळ आहे. आणि मग त्या नागपंचमीच्या दिवशी आपण काय करत असतो, तर या वारुळावर त्या ठिकाणी नैवेद्य वाहतो, मग दूध वाहत असतो किंवा लाह्या आहे, बत्ताशे आहे टाकतो. तर आपले जे पूर्वज होते या पूर्वजांचा अतिशय अभ्यास होता आणि आपल्याला माहिती आहे की पावसाळ्याच्या दिवसामध्ये मुंग्यांना वारुळाच्या बाहेर येता येत नाही, मग त्यांना अन्न मिळत नाही आणि म्हणून आपल्या पूर्वजांनी हे सण सुरू केले.
आणि मग आपण जे काही लाह्या बत्ताशे वाहतो तर मुंग्या ह्या शाकाहारी असतात आणि मग मुंग्या ह्या लाह्या किंवा बत्ताशे वगैरे खातात, त्यांचं उदरभरण हे होत असतं. आणि नाग हा पूर्णपणे मांसाहारी आहे आणि नाग पूर्ण काळ या वारुळामध्ये राहत नाही, काही काळ या वारुळामध्ये नाग राहत असतो. जणू काही या मुंग्या किंवा वाळव्या या नागाकडून एक सुरक्षा घेतात. आणि आपल्याला माहिती आहे की आपला एक असा समज असतो की वारुळ आहे म्हणजे तिथे नाग असेल आणि आपण त्या वारुळाला मग हात लावत नाही आणि या वारुळाचं, या मुंग्यांचं त्या ठिकाणी नैसर्गिकरित्या संरक्षण होतं. आता या ठिकाणी संशोधकांनी आपल्याला असं सांगितलेलं आहे की जेवढं वारुळ उंच आहे तेवढं ते जमिनीमध्ये खोल असतं, त्याचं तापमान 20 ते 22 अंश सेल्सिअस पर्यंत असतं. आणि या वारुळामध्ये संशोधकांनी असा एक प्रयोग केला की एक उंदीर मारून टाकला आणि मेलेला उंदीर या वारुळामध्ये टाकला. काही दिवसांनी पाहिलं तर तो उंदीर सुकलेला होता, परंतु तो सडला मात्र नाही. म्हणजे त्याच्यामध्ये हवा खेळती राहत असते किंवा थंड हवा असते आणि त्याच्यामध्ये तो कुठलाही मेलेला प्राणी उंदीर सडला नाही. आणि मग जर आपण इजिप्तमध्ये असे वेगवेगळ्या प्रकारचे पिरॅमिड वगैरे पाहिलेले आहे, तर त्या पिरॅमिडची रचना देखील अशाच प्रकारची आहे, अशाच प्रकारची असते. त्या प्रेत असतं मेलेलं माणसाचं, ते सुकून जातं पण ते सडत मात्र नाही. त्याची रचना सुद्धा या मुंग्यांच्या वारुळासारखीच आहे असं देखील संशोधकांचं एक मत आहे. आणि या ठिकाणी आपल्याला पाहतो की वेगवेगळे असे कंपार्टमेंट आपल्याला दिसतात. कामगार वाळवी, कामगार मुंग्या आहे, त्यांचं काम असतं की पडलेला जो काही भाग असेल तो लगेच त्याची डागडुजी करणे, त्याचं संरक्षण करणे, त्याचं बांधकाम करणे, हे त्याचं काय असतं काम असतं. आणि ही जी माती आहे या मुंग्यांनी खालून जमिनीतून काढलेली असते. एक प्रकारे या मुंग्या त्या ठिकाणी खत निर्मितीचं काम करत असतात, चांगल्या प्रकारचं ते काम देखील करत असतात. आणि कीटक मग त्या वाळव्या असतील किंवा मुंग्या असतील, हा एक संरक्षक असा काय आहे भाग आहे. तर अशा वारुळांचं आपण त्या ठिकाणी संरक्षण करणं हे अतिशय गरजेचं आहे. तर अशा प्रकारे वारुळांचा आपण जेवढा अभ्यास करू तेवढा तो कमी आहे. असे वारुळाचे अनेक त्या ठिकाणी अभ्यासपूर्ण गोष्टी या सांगण्यासारख्या आहेत. तुर्तास आपण या वारुळाची एवढी त्रुटक किंवा संक्षिप्त या ठिकाणी माहिती पाहिलेली आहे. धन्यवाद.